नेवासा तालुक्यातील सलबतपूर येथील स्वर्गीय सलीमभाई पटेल यांच्या स्मरणार्थ क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी नेवासा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी IPS अभिनव त्यागी हे म्हणाले की अभ्यासात व खेळात सातत्य महत्त्वाचे आहे. ज्यावेळी आपण आपल्या कामात जिद्द आणि चिकाटी ठेवून काम करतो, त्यावेळी आपल्याला नक्कीच यश मिळतं. त्यामुळे कोणतंही काम सातत्यपूर्वक करावं. तत्पूर्वी स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी स्वर्गीय सलीमभाई पटेल यांच्या स्मरणार्थ गावकरी चषक या क्रिकेट स्पर्धेच्या चषकाचे अनावरण त्यागी साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटनही त्यांच्याच हस्ते करण्यात आले. त्यांनी स्वतः बॅटिंग देखील केली. या स्पर्धेचे आयोजक आसिफ पटेल, असद पटेल, बबलू पटेल तसेच भाऊराव नगरे, कैलास निकम हेही उपस्थित होते. 2 डिसेंबर ते 6 डिसेंबरपर्यंत ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केली असून प्रथम पारितोषिक मिळवणाऱ्याला 1 लाख रुपये, तर द्वितीय पारितोषिक 50,000, तृतीय 30,000, चतुर्थ संघास 20,000 तसेच विविध अनेक पारितोषिक देण्यात येणार आहेत.